मिरज तालुक्यातील हरिपूर येथील निळकंठ नगर येथे घरी एकट्याच असणाऱ्या वृद्धेच्या घरात घुसून चाकूच्या धाकाने दागिने लुटणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून बुलेट, चोरीचे सोन्याचे दागिने असा 3,55,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पार्श्व अनिल मानगावकर वय 19, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, ऋषिकेश मोहन पाटणे वय 22, राहणार हरिपूर, तालुका मिरज अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. गुरुवारी दुपारी वनिता रहाटे या निळकंठ नगर येथील घरात एकट्याच होत्या. त्यावेळी दोघेही संशयित त्यांच्या घरात घुसले. त्यांनी चाकूचा धाक दाखवत रहाटे यांच्याकडील 16 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. याबाबत रहाटे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. निरीक्षक चौगले यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. निरीक्षक चौगले यांना ही चोरी मानगावकर आणि पाटणे यांनी केल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. दोघांनाही ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांना अटक करून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली बुलेट, चाकू, 13.760 ग्रॅम वजनाची सोन्याची माळ, 2.250 ग्रॅम वजनाची कर्णफुले असा 3.55 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, मेघराज रुपनर, रामदास बागडी, अभिजित पाटील, बंडू पवार, रमेश पाटील, सचिन कोळी यांच्या पथकाने ही कारवाई केली.